या कारवरील हा मजकूर सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेमुळं फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय. पुण्यातील vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरण सध्या राज्यात जोर धरू लागले. या प्रकरणी अनेक प्रकारचे मोठे खुलासे समोर येत आहेत. राजकीय वर्तुळात देखील आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच सोलापुरातील अतुल खुपसे यांच्या कारवरील हा मजकूर सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. अतुल खुपसे हे करमाळ्यातील शेतकरी संघटनेचे नेते. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या फॉर्च्युनरवर आणि गाडीच्या मागच्या काचेवर हगवणे प्रकरणासंदर्भात मजकूर लिहून भावना व्यक्त केली. ते नेमकं काय म्हणाले एकदा पाहाच.
पण गाडी घेतली आणि हगवणे कुटुंबाचं प्रकरण घडलं. म्हणजे एका बाजूने गाडी घेतल्यानंतर फॉर्च्युनरचं प्रकरण घडलं. त्याच्याबद्दल आम्ही ज्या ज्या वेळेस कार्यालयात गेलो, ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या कारणानं गावाबाहेर पडलो, बाहेर प्रवासात असताना जिथं जिथं थांबल तिथं तिथं ओळखीचा माणूस भेटला की म्हणतोय की भाऊ गाडी कधी घेतली, आणि भाऊ गाडी कधी फॉर्च्युनर घेतली म्हणल्याबरोबर दुसरं वाक्य बोलतो की तुमचीच आहे का सासऱ्याकडून घेतली. म्हणजे त्यांचा सांगण्याचा उद्देश आहे की बायकोला त्रास देऊन सासऱ्याकडून गाडी मिळवली का. म्हणजे फॉर्च्युनर ह्या कंपनीला, फॉर्च्युनर गाडीला अशा पद्धतीने बदनाम कुणी केला असेल तर हगवणेनं केलं. वैष्णवी ताईला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्या ठिकाणी वैष्णवी ताईला न्याय मिळाला पाहिजे आणि हगवणे सारखा जो मराठा समाजाला लागलेला कळंक आहे हा नेस्तानाबूत झाला पाहिजे. दुसऱ्याच्या जीवावर स्वतःची श्रीमंती दाखवायची आणि गौतमी पाटील सारखी एक नर्तिका बैलाच्या पुढे नाचवायची, अशी अवलाद ह्या जगातून नष्ट झाली पाहिजे आणि भविष्यातली उद्याची वैष्णवीताई कोण झाली न पाहिजे, हा संदेश ह्या माध्यमातून दिलेला आहे.